नमस्कार, मी जई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज मला नेमका उठायला उशीर झाला आणि मला डबा देखील बनवायचा होता. तर झटपट आणि पटकन असं काय तयार होईल असा विचार केला आणि या नवीन पद्धतीच्या एकदम आगळ्या वेगळ्या अशा बटाट्याच्या काचऱ्या मी आज बनवल्या आहेत. आणि अशा बटाट्याच्या काचऱ्या मी घाई गडबडीच्या वेळेस नेहमी बनवत असते, कारण त्या चवीला नेहमीच्या बटाट्याच्या भाजीपेक्षा खूप भन्नाट लागतात आणि पटकन तयार होतात. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, कारण तो तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी सुरुवातीला इथे मी चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि या बटाट्यांना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, कारण कधी कधी बटाट्यांवरती खूप माती असते. आता काय करायचं, या बटाट्यांवरच्या आपल्याला संपूर्ण साली काढून घ्यायच्या आहेत. आणि लक्षात घ्या की इथे मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगते की जेव्हा तुम्ही मार्केटमधून बटाटे विकत आणता तेव्हा काही काही बटाट्यांवरती बघा असा हिरवट असा कलर असतो. तर ज्या बटाट्यांवरती असा थोडासा हिरवट असा कलर असतो ते बटाटे विकत घ्यायचे नाहीत, कारण ते पटकन शिजले जात नाहीत. तर ही टिप मला माझ्या आईने सांगितली होती आणि मी आज ती तुमच्यासोबत शेअर केली. तर तुमच्याशी बोलत बोलत इथे माझ्या बटाट्यांच्या संपूर्ण साली काढून झालेल्या आहेत. आता हे बटाटे आपल्याला असेच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. आता या साली काढलेल्या बटाट्यांच्या आपल्याला गोल पातळ अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत, जसं मी आत्ता व्हिडिओत करत आहे त्याप्रमाणे. तर हे बटाटे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकता, तर उभे पातळ भाग करू शकता किंवा त्याचे छोटे छोटे चौकोनी आकाराचे देखील तुम्ही हे काप करू शकता. तर मला बटाट्यांचे असेच गोल पातळ काप आवडतात म्हणून मी हे असेच करून घेतेय. आता याच पद्धतीने मी या संपूर्ण बटाट्यांचे गोलाकार पातळ असे काप करून घेते. तर हे बघा, इथे माझे या बटाट्यांचे संपूर्ण काप करून झालेले आहेत आणि हे जे बटाट्यांचे काप आहेत त्याला आपल्याला पाण्यामध्ये तसंच ठेवायचं आहे. त्याला जर तुम्ही पाण्यामधून बाहेर काढलं तर बटाटे काळे पडतील. तर आता आपले बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. आता आपण बाकीचे जिन्नस कापून घेऊयात. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळे जिन्नस मी आता कापून घेते. तर लक्षात घ्या की जे जिन्नस आपल्याला चिरून घ्यायचे असतात ते एकाच वेळी पटकन सगळे चिरून घ्यायचे, म्हणजे काय होतं आपल्याला फोडणी पटकन देता येते, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि पदार्थही पटकन तयार होतो. तर हे बघा, इथे माझा कांदा आणि हिरवी मिरची कापून झालेली आहे. आता हे जे आलं आहे त्याची मी साल काढून घेते आणि लसूण आणि आल्याची मी मस्त अशी पेस्ट तयार करून घेते. आता या बटाट्याच्या काचऱ्यांमध्ये घालण्यासाठी आपल्याला मस्त असा एक कोरडा मसाला तयार करून घ्यायचा आहे, तो आपण करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करायला ठेवतीये. आता पॅन थोडा गरम झाला की यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आणि त्याचसोबत एक छोटा चमचा आपल्याला बडीशेप घालायची आहे, एक छोटा चमचा धणे घालायचे आहेत, अख्खे धणे घालायचे आहेत आपल्याला, आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा घालायचा आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला दोन ते तीन लाल बेडगी मिरची घालायची आहे.
आणि लाल मिरचीचे असे छोटे तुकडे करून आपल्याला घालायचे आहेत. आता गॅस मध्यम करायचा आणि या सर्व जिन्नसांना हलके डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हा जो कोरडा मसाला आहे तो मी आधीच बनवून ठेवलेला असतो, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आज मी पुन्हा एकदा परत हा मसाला दाखवतीये, कारण घाईच्या वेळेस हा मसाला बनवून परत भाजी बनवणं तेवढा वेळ आपल्याकडे नसतो, त्यामुळे हा मी आधीच बनवून ठेवलेला आहे.
तर हे बघा, या सर्व जिन्नसांना हलकेसे डाग आलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि यांना पूर्णपणे थंड करून मग मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर हे बघा, इथे माझे हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मी याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला खूप बारीक असे वाटून घ्यायचे नाहीयेत, थोडंसं जाडसरच याला आपण वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी या सर्व जिन्नसांना मिक्सरमधून छान असं वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला खूप मी असं बारीक वाटून घेतलेलं नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. कारण काय होतं, हा मसाला थोडासा जाडसर ठेवल्यामुळे त्याची चव भाजीमध्ये खूप छान उतरते. तर आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवून घेऊ. तर इथे मी हा पॅन परत गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊयात. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण पाव छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडू द्यायची. मोहरी छान भाजून झाली की यामध्ये आपण मघाशी ज्या दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्या आपण घालून घेऊयात आणि त्याचसोबत मघाशी आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो देखील घालून घ्यायचा आहे. आता गॅस मोठा करायचा आणि या कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे बघा, इथे आपला कांदा छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेऊयात. आता याला देखील या कांद्यासोबत एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे.
हे सर्व जिन्नस चांगले परतून झाले की यामध्ये आपण थोडेसे कोरडे मसाले घालून घेऊयात. तर पाव छोटा चमचा हळद घालायची आहे आणि एक छोटा चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घालतीये. तर काश्मीरी लाल तिखट घातल्याने भाजीला रंग खूप छान येतो आणि ती फार तिखटही नसते. आणि त्याचसोबत इथे आपल्याला अर्धा छोटा चमचा मीठ घालायचा आहे. आता या सर्व जिन्नसांना थोडंसं परतून घ्यायचं. हे मसाले चांगले शिजले पाहिजेत या कांद्यामध्ये. तर काश्मीरी लाल तिखट घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. तर हे बघा, इथे माझे हे सर्व जिन्नस चांगले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण बटाट्याचे काप घालून घेऊयात. तर हे बटाट्यांचे संपूर्ण काप पाण्यामधून पूर्णपणे निथळायचे आणि मग या कढईमध्ये घालून घ्यायचे. आता काय करायचं, गॅस एकदम मोठा करायचा आणि या बटाट्यांना या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं. साधारण एक मिनिटभर तरी तुम्ही या बटाट्यांना मोठ्या गॅसवरती चांगलं परतून घ्या, म्हणजे बटाटे छान क्रिस्पी होतील. तर आता हे बटाटे मी एक मिनिटभर चांगले परतून घेतलेले आहेत. आता काय करायचं, यामध्ये आपण जो मघाशी कोरडा मसाला बनवून घेतला होता त्यातील एक छोटा चमचा मसाला यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. आता हा जो कोरडा मसाला आपण घातलेला आहे याला आपण या बटाट्यांमध्ये छान परतून घेऊ. तर लक्षात घ्या की मघाशी आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे त्यातील संपूर्ण मसाला आपण यामध्ये घालायचा नाहीये, तर एक छोटा चमचा मसाला खूप होतो आणि उरलेला जो मसाला आहे तो तुम्ही एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा.
तर हा मसाला तुम्ही सुक्या फ्लॉवरच्या किंवा कोबीच्या भाजीमध्ये वापरू शकता, खूप भन्नाट चव लागते. आणि हा जो आपण कोरडा मसाला बनवलेला आहे ना त्यामुळेच या बटाट्यांच्या काचऱ्या खूप चवीला आगळ्या वेगळ्या होतात. तर हे बघा, साधारण एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. मी या बटाट्याला या मसाल्यांमध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस कमी करायचा आहे आणि या बटाट्याला पाणी न घालता फक्त वाफेवरती आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस मी तर कमी केलेलाच आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि या बटाट्याला वाफेवरती आपण शिजवून घेऊ. आणि हो, दर दोन तीन मिनिटांनी आपल्याला याला हलवत राहायचं आहे, म्हणजे बटाटे खाली करपणार नाही. तर हे बघा, एक साधारण चार ते पाच मिनिट झालेले आहेत. मी या बटाट्यांना परत एकदा हलवून घेते. तर हे बघा, मी या बटाट्यांना परत एकदा हलवून घेतलं, पण मला अजून थोडेसे हे बटाटे कच्चे वाटतात, पूर्णपणे शिजलेले नाहीयेत. त्यामुळे आता मी गॅस कमीच ठेवते आणि यावरती झाकण ठेवून याला अजून एक दोन ते तीन मिनिट मी परत एकदा शिजवून घेते. तर हे बघा, अजून एक दोन ते तीन मिनिट मी या बटाट्यांना परत एकदा शिजवून घेतलं. आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर कलर आलाय भाजीला आणि वास तर खूप भारी येतोय. आता या भाजीला आपण परत एकदा हलवून घेऊ आणि तुम्ही बघू शकता पाणी न घालता आपला बटाटा एकदम मऊ असा शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यावरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. आता या भाजीला आपण परत एकदा परतून घेऊ. आता आपण गॅस बंद करूयात आणि तयार झाल्या आपल्या मस्त आगळ्या वेगळ्या चवीच्या नवीन पद्धतीच्या बटाट्याच्या काचऱ्या. आता या बटाट्याच्या काचऱ्या मी थोड्याशा थंड करून घेते आणि मग डब्यामध्ये भरून घेते. तर ही भाजी बनवायला मला मोजून दहा ते बारा मिनिट लागले. तर घाई गडबडीच्या वेळेस किंवा उठायला उशीर झाला किंवा भाजी काय देऊ हे सुचत नाहीये, तर अशा वेळेस तुम्हाला हा एक उत्तम पर्याय आहे. तर ही भाजी तुम्ही फक्त नवऱ्याच्या डब्याला नाही तर तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता, कारण चवीला ही खरंच खूप छान लागते. आणि तुमच्या सगळ्यांसोबत रेसिपी शेअर करत करत माझा इथे डबा देखील तयार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ खूपच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.